Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण अंडा पालक बनवणार आहोत. एकदम युनिक रेसिपी आहे. तर त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. ही 6 अंडी घेतलेली आहेत मी उकडलेली. हे पालक घेतलेले आहे मी. साधारण 6 अंड्यांसाठी मी 100 ग्राम पालक घेतलेला आहे. साफ करून मी स्वच्छ धुवून घेतलेलं आहे. 2 कांदे चॉप करून घेतलेले आहेत. 2 टोमॅटोची प्युरी बनवून घेतलेली आहे. आलं लसूण पेस्ट करून घेतलेले आहे. घरगुती कोळी मसाला घेतला आहे 1 चम्मच. गरम मसाला घेतलेला आहे 1 चम्मच. हळद घेतलेली आहे अर्धा चम्मच. धणे पावडर घेतलेले आहे 1 चम्मच. मीठ घेतलेले आहे. हे फोडणीसाठी साहित्य घेतले. तेजपत्ता घेतलेला आहे, जिरं घेतलेलं आहे आणि दालचिनी घेतलेली आहे. तेल घेतलेलं आहे अर्धी वाटी. हे लसूण मी असं चॉप करून घेतलेलं आहे, 10-15 लसणाच्या पाकळ्या. आता गरम पाणी केलेलं आहे मी. तर पालक आपण ब्लांच करून घ्यायचं आहे गरम पाण्यामध्ये. छान असं बुडवून घ्यायचं. अगदी 2 मिनिटं आपण असं गरम पाण्यामध्ये बुडवून घ्यायचं आहे पालक. आणि अंड्याला सुद्धा अशी कट मारून घेऊया, म्हणजे मसाला चांगला मुरते त्याच्यामध्ये अशी. आता 2 मिनिटं आपल्या गरम पाण्यामध्ये आहे पालक, ते आपण काढून घेऊया आता थंड पाण्यामध्ये. थंड पाण्यामध्ये आपल्याला 2 मिनिटं ठेवायचं आहे, त्यामुळे आपला कलर छान हिरवा राहतो वाटल्यावर प्युरीचा. थंड पाण्यामध्ये आपल्या 2 मिनिटं पालक होता, आपण काढून घ्यायचं आहे आणि मिक्सरच्या भांड्यामध्ये प्युरी करून घ्यायची आहे त्याची. जास्त तुम्ही तिखट खात असाल तर याच्यामध्ये हिरवी मिरची घेऊ शकता वाटायला. आता प्युरी करून घेते मी पालकची. आता पालकची मी छान अशी प्युरी करून घेतलेली आहे बघा. कलरसुद्धा छान हिरवा राहिलेला आहे. आता कढईमध्ये मी 1 चम्मच तेल घालते. आपण अंडी थोडी फ्राय करून घ्यायची आहेत. तेलावरती मी 1 चिमूटभर हळद घालते. चिमूटभर मसाला घालते आणि अगदी थोडं मीठ घालते. आता यामध्ये आपण अंडी घालूया ही. म्हणजे अंड्याने चांगला मसाला सुद्धा लागला जाईल. स्लो गॅसवरच करायचे आहेत फ्राय, नाहीतर मसाला जळून जाईल. अगदी 1 ते 2 मिनिटच आपल्याला परतायचे आहेत फक्त.
थोडा गरम मसाला सुद्धा घालूया. आता 1 मिनिट झालेलं आहे, आपण हे काढून घेऊया. आता अंडी काढून घेतलेले आहेत मी कढईतून. त्याच कढईमध्ये मी तेल घालते. तेल थोडं गरम झाले की फोडणीचे साहित्य घालूया. हे तेजपत्ता घालते, दालचिनी आणि जिरं घालायचं आहे आपल्याला. आता फोडणी थोडी तडतडू द्यायची. आता आपण कांदा घालूया. कांदा थोडा मऊ शिजवायचा. आता कांदा चांगला मऊ झालाय. आपण आलं लसूण ठेचून घेतले ते घालूया. हे परत ते थोडं. आता टोमॅटो प्युरी घालूया. आता हे सगळं छान शिजवून घ्यायचं आहे. आता हे छान शिजलेलं आहे. कांदा टोमॅटो मऊ झालेला आहे. आपण मसाले घालूया याच्यामध्ये. आता हळद घालते, एक घरगुती कोळी मसाला, गरम मसाला 1 चम्मच, धणे पावडर 1 चम्मच. थोडं परतायचं. आता आपण प्युरी बनवलेली आहे पालकची, ती घालायची आहे. आणि एकजीव करायचं आहे सगळं.
आता आपल्याला जेवढी ग्रेव्ही पाहिजे तेवढं आपल्याला पाणी घ्यायचं आहे. मी अर्धा ग्लास पाणी घेतले. आपण पालक वाटलं आहे त्याच भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे अर्धा ग्लास, ते घालते. चवीनुसार मीठ घालूया. आता ही ग्रेव्ही आपल्याला छान शिजवून घ्यायची आहे. आता ग्रेव्ही आपली छान शिजलेली आहे बघा. आता यामध्ये आपण अंडी टाकूया. ग्रेव्हीमध्ये मिक्स करायची आहेत अंडी. आता 2 मिनिटं आपण चांगले अजून शिजवून घेऊया. आता एका कढईमध्ये मी तेल गरम करायला घेतलेलं आहे, त्यात लसूण फ्राय करायचं आहे आपल्याला. तेल गरम झालेलं आहे, आपण लसूण फ्राय करूया याच्यामध्ये. थोडं तांबूस रंगावर. आता आपला लसूण तांबूस रंगावरती परतून झालेला आहे. मी गॅस बंद केलेली आहे. आता हा लसूण आपण अंड्यामध्ये ओतायचा आहे. आणि मिक्स करायचं आहे. आणि अशा प्रकारे आपलं अंडा पालक तयार आहे. मी सर्व करून घेते.
अशा प्रकारे आपला अंडा पालक तयार आहे. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर नक्की या पद्धतीने बनवा. एकदम युनिक रेसिपी आहे. रेसिपीला नक्की लाईक करा, शेअर करा आणि आपल्या कोळी किचन रेसिपीला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.